आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून मोहने कोळीवाडा परिसरात विकास कामांचा शुभारंभ. मोहने कोळीवाडा शिवसेना शाखा प्रमुख रोहन कोट यांच्या प्रयत्नाने आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून प्रभाग क्रमांक चौदा मोहने कोळीवाडा परिसरातील रस्ते, गटार, पायवाटांसाठी जवळपास दोन कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. विकास कामाच्या शुभारंभासमयी आमदार विश्वनाथ भोईर, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, मोहने कोळीवाडा शाखा प्रमुख रोहन कोट, मोहने टिटवाळा शहर युवा सेने प्रमुख दिनेश निकम, शाखा प्रमुख राजेश पाटील, प्रभात मिश्रा, विजय परिहार, राकेश पाटील, आकाश कांबळे, अंजुन कोंगन, राजेश साबळे, पप्पू कांबळे, शरद ससाणे, कृष्णा सेलारम, अशोक कदम, चेतन कांबरे, चेतन बलरुगी, शिवसेना महिला आघाडीच्या मंगला अल्फासो, सुनीता राठोड, शिवकन्या ठोंबरे, वर्षा खरात, सुनीता चंदनशिवे, शहा मॅडम आदी उपस्थित होते.
कार्यसम्राट आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या निधीतून शिवनगरी संकुल हे शिवनगरी आपल्याला निधी दिल्याबद्दल मी काम स- कार्यसम्राट आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या मोहने शहर शाखेच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाला कार्यसम्राट आमदार विश्वनाथदादा भोईर, सर्व शाखा प्रमुख, सर्व महिला आघाडी पदाधिकारी, मोना स्थानिक आणि
शिवाजी महाराज की.
पहिल्या फटक्यात फुटायला पाहिजे होता.
या पटापट या, या,
या बाबा, घ्या
या ना, या.
यज्ञेश.
अरे ते पावती बनवून देतील त्यांना आकाश आहे. आकाश.
अ, उद्घाटन झालेलं आहे.
आज प्रभाग क्रमांक चौदा मोहने कोळीवाडा या ठिकाणी जवळजवळ दोन करोड रुपया निधीचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा झालेला आहे. आज अ, प्रभाग क्रमांक चौदा बघतात तर या ठिकाणी रोडची खूप समस्या आहे. या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी कोणीच लक्ष देत नव्हतं. आमदार विश्वनाथ दादा भोईर यांच्याशी पाठपुरावा करून आज यो कार्य निधीची उपलब्ध झालेली आहे आणि यापुढेही असंच चौदा नंबर वार्ड असू द्या का तेरा नंबर वार्ड असू द्या, या प्रभागात कोणत्याही प्रकारचा आम्हाला भेदभाव न करता दादांनी आम्हाला भरघोस अशी या ठिकाणी निधी दिलेली आहे. शिवसेना म्हणजे विकास आणि विकास म्हणजे शिवसेना हे ब्रीदवाक्य ठेवूनच आम्ही या ठिकाणी पुढे चाललेलो आहे.
कोणते पाठपुराव्यात संपूर्ण झाले?
आज एकशे अडतीस कल्याण पश्चिम या अ, मतदारसंघातील मोहने भाग इथे बऱ्याच दिवसापासून ही उद्घाटनं बाकी होती. कामं सर्व वर्क ऑर्डर सर्व रेडी होतं आणि आता कामं चालू व्हायला पाहिजेत म्हणून अ, आता पाऊस पडतोय, पण सर्व कामं मला वाटतं कॉन्क्रीटचे आहेत, त्यामुळे पावसात करायला काय हरकत नाही.
कॉन्क्रीटचे.
त्यामुळे ह्या अ, सर्व कामांचं उद्घाटन आज इथं झालेलं आहे. सगळ्या प्रभागांना न्याय देताना, सगळीकडे निधी देताना, आता तुम्ही बघत असाल ह्या रस्त्याला निधी दिलाय, तुम्ही दाखवत आहे की जिथे गरज आहे, जिथे पाहिजे तिथेच आम्ही निधी अ, देत असतो. आणि जे नागरिकांच्या समस्या असतात किंवा आता आम्ही पाटील साहेब मी आम्ही अ, सगळीकडे आपण उद्घाटन केले, प्रत्येकाचं हे असंच आहे की बाबा इथे फार गरज होती आणि तुम्ही आज केले, धन्यवाद. हे कुठेतरी चांगलं काम, अ, चांगला निधी देण्याचा आपण प्रयत्न करतो. लोकांना ते आवडतं आपलं हे की बाबा जिथे गरज आहे तिथे ते लोक हे करतात. आणि मग ही कामं सर्व बाकी होती ती आता निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू शकते, त्याच्या आधी सर्व उद्घाटन पूर्ण करण्याच्या उद्देशाने आज हे सर्व उद्घाटन केलेले आहेत.